नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
समाजसेवा हे एक व्रत आहे असे म्हणून जैन आणि इतर समाजाची मनोभावे सेवा केल्याबद्दल मुंबई येथे नुकताच संजय घोडावत यांचा आचार्य श्री दर्शनसागरसूरीश्वरजी पुरस्काराने गौरव करण्यात आला. हा पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या सुविद्य पत्नी अमृता फडणवीस, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. श्री अभिज्ञ इस्टेट, श्री मुनी सुव्रत स्वामी, श्वेतांबर मोक्षपूर्व जैन संघ आणि चातुर्मास व्यवस्था कमिटी यांच्याद्वारे या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संजय घोडावत यांनी कोल्हापूर आणि परिसरात राहून स्थानिक ते आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या कार्याचा ठसा उमटवलाय. मिठापासून ते विमानापर्यंत विविध क्षेत्रात उद्योगांची उभारणी केली आहे. तसेच संजय घोडावत शिक्षण संकुलाची स्थापना केली आहे. यामध्ये संजय घोडावत विद्यापीठ, international school, polytechnic, I I T आणि मेडिकल अकॅडमी सुरू केलेली आहे. येथे एकवीस हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. उद्योग आणि शिक्षण क्षेत्रातून दहा हजार रोजगार निर्मिती झाली आहे. तसेच तीन हजार स्टार लोकल स्मार्ट उभारण्यात आलेले आहेत. यामधून पंचवीस हजार लोकांना रोजगार मिळणार आहे. सोशल फाउंडेशनद्वारे सामाजिक कार्यात घोडावत ग्रुप नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे, ज्यामध्ये दिव्यांगांसाठी शाळा, पूरग्रस्त अनाथालय, दुष्काळग्रस्त शेतकरी, वृद्धाश्रम, शहीद जवानांचे कुटुंब, आरोग्य केंद्र, सेवाभावी संस्था, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू यांना मदतीचा हात पुढे करून सामाजिक भान जपले आहे. आचार्य श्री तुलसी ब्लड बँकेची स्थापना करून अनेक रुग्णांना रक्तदानातून जीवनदान दिलेलं आहे. ग्रामीण भागातील मुलींसाठी फाउंडेशनद्वारे कन्या महाविद्यालयाची स्थापना केलेली आहे. सामाजिक कार्याबरोबरच शाश्वत विकासासाठी तीन लाखांच्या वर फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. वायनाड जिल्ह्यातील विनाशकारी भूस्खलनग्रस्तांना फाउंडेशनच्या वतीनं अकरा लाखांची मदत करण्यात आली आहे. संजय घोडावत यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे.